विठ्ठल रुक्मिणी मातेच्या विवाह सोहळ्यासाठी बेंगलोर येथील सविता चौधरी आणि इतर दोन भाविकांकडून पोशाख हे प्राप्त झाले.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा माघ शुद्ध 1 ते 5 या कालावधीत संपन्न होत असून दिनांक 2 फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीनिमित्त साजरा होणाऱ्या विवाह सोहळ्यासाठी पोशाख प्राप्त झाला आहे. हा विवाह सोहळा परंपरेनुसार पार पाडण्यात येणार असून त्याची जय्यत तयारी मंदिर समितीनं केल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. श्री रुक्मिणी स्वयंवर कथा दिनांक 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या दरम्यान दुपारी 4 ते 6 या वेळेत आयोजित करण्यात आली आहे. परंपरेनुसार वसंत पंचमी दिवशी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा संपन्न होत आहे. कथेचे निरूपण श्री क्षेत्र पंढरपूर येथील प्रख्यात श्रीमद भागवताचार्य कुमारी स्वाधी अनुराधा दिदी राजेंद्र शेटे यांच्या सुमधुर आणि रसाळ वाणीनं सुरू आहे. वसंत पंचमी दिवशी पहाटे काकडा आरती वेळेस श्री विठ्ठलास सोन्याचा मुकुटाऐवजी मंदिर पांढरे पागोटे घालण्यात येतं. या दिवसापासून श्री विठ्ठलास पांढरा पोशाख रंगपंचमीपर्यंत सुरू होतो. पहाटे नित्यपूजेच्या वेळेस देवास गुलाल टाकण्यात येतो. तसंच श्री रुक्मिणी मातेकडे काकडा आरती आणि नित्यपूजेच्या वेळेस वसंत पंचमीनिमित्त फक्त याच दिवशी सकाळी पांढरा पोशाख करण्यात येतो. इतर वेळी श्री रुक्मिणी मातेस पांढरा पोशाख परिधान करीत नाहीत. नित्यपूजेच्या वेळेस रुक्मिणी मातेस गुलाल टाकण्यात येतो. सकाळी 11 वाजता श्री विठ्ठलाची तुळशी पूजा करण्यात येते. त्यावेळेस श्रीस पांढरा पोशाख करण्यात येतो. तसंच श्री विठ्ठलास गुलाल टाकून श्रीस विवाहस्थळी येण्याचं निमंत्रण दिलं जातं. तसंच श्री रुक्मिणी मातेस पांढरा पोशाख आणि अलंकार परिधान केले जातात. त्यानंतर श्री रुक्मिणी मातेची पाद्यपूजा करून नैवेद्य आरती करण्यात येते. श्री रुक्मिणी मातेस गुलाल टाकला जातो आणि रुक्मिणी मातेस विवाहस्थळी येण्याचं निमंत्रण दिलं जातं. दुपारी 12 वाजता श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी मातेची प्रतिकात्मक मूर्ती श्री विठ्ठल सभा मंडपामध्ये आणून विधिवत मंत्र उच्चारासहित विवाह सोहळा संपन्न होतो.
विवाह सोहळ्याचा मुख्य दिवस 2 फेब्रुवारी 2025 वसंत पंचमी हा असून त्या दिवशी सकाळी नित्यपूजा, सकाळचा महानैवेद्य पूजा आणि त्यानंतर शोभायात्रा पूजा अशा 3 वेळेस 3 पोशाख परिधान करण्यात येणार आहेत. त्यासाठी बेंगलोरचे सविता चौधरी यांच्या व्यापारी परिवाराकडून एक पोशाख व इतर 2 पोशाख इतर भाविकांकडून मंदिर समितीला प्राप्त झाले आहेत. 2 फेब्रुवारीपासून वसंत पंचमी असल्या कारणाने त्या दिवशीपासून उन्हाळ्याची चाहूल लागत असल्याने वसंत ऋतूचे आगमन होत असते. वसंत ऋतूपासून ते रंगपंचमीपर्यंत म्हणजे सुमारे 45 दिवस श्री विठुरायाला आणि श्री रुक्मिणी मातेला दैनंदिन पांढरा पोशाख परिधान करून त्यावर गुलाल टाकला जातो व रंगोत्सवाची सुरुवात केली जाते. या रंगोत्सवाची सांगता रंगपंचमी दिवशी होत असते. सोहळ्याचा मुख्य दिवस वसंत पंचमी 2 फेब्रुवारी असून त्या दिवशी सकाळी 11:30 ते 12 या वेळामध्ये अक्षता सोहळा संपन्न होणार आहे.